उन्हाळ्यात आरोग्याची काळजी कशी घ्यावी? उन्हाळा आला की उष्णता आणि घाम यामुळे शरीर हैराण होतं. या दिवसांत शरीराचं तापमान संतुलित ठेवणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. चला तर मग उन्हाळ्यात शरीराचं तापमान संतुलित ठेवण्यासाठी काय करायला हवं ते पाहूया. पुरेसं पाणी प्या. उन्हाळ्यात शरीरातील पाणी झपाट्याने कमी होतं, त्यामुळे डिहायड्रेशनचा धोका वाढतो. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला हवं. नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक आणि फळांचं रस पिणंही फायदेशीर ठरतं. हलका आहार घ्या. उन्हाळ्यात तळलेले, मसालेदार आणि जड पदार्थ खाणं टाळा. त्याऐवजी फळे, भाज्या, कोशिंबिरी आणि द्रव पदार्थांचा आहारात समावेश करा. पचनासाठी हलका आहार घेतल्यास उन्हाळ्यातील त्रास कमी होतो. थंड पेय आणि योग्य कपडे. थंड पेय प्या. गोड सरबत, साखरयुक्त शीतपेयांऐवजी नैसर्गिक थंड पेय जसे की घरचे लिंबू पाणी, बेल सरबत, काकडीचा रस आणि गोडसर ताक प्या. योग्य कपडे घाला. उन्हाळ्यात हलके आणि सुती कपडे घाला. गडद रंगाचे कपडे टाळा, कारण ते उष्णता शोषून घेतात. योग्य वेळी व्यायाम करा. उन्हाळ्यात सकाळी लवकर किंवा संध्याकाळी व्यायाम करणं योग्य असतं. जास्त घाम येईल असा अतिश्रमाचा व्यायाम टाळा. योगासने आणि ध्यान केल्यास शरीराला ताजेतवाने वाटते. थंड ठिकाणी राहा आणि त्वचेची काळजी. थंड ठिकाणी राहा. शक्यतो दुपारी 12 ते 3 वाजण्याच्या वेळेत बाहेर जाणं टाळा. बाहेर जाताना टोपी, सनग्लासेस आणि सुती कपडे परिधान करा. त्वचेची काळजी घ्या. उन्हाळ्यात त्वचा कोरडी पडते, त्यामुळे हलका मॉइश्चरायझर लावा आणि थंड पाण्याने चेहरा धुवा. जास्त उन्हामुळे त्वचेवर टॅनिंग येऊ शकते, त्यामुळे त्वचेची विशेष काळजी घ्या. पुरेशी झोप घ्या. उन्हाळ्यात शरीराला थकवा येऊ नये यासाठी दिवसातून 7 ते 8 तासांची शांत झोप घ्या. उन्हाळ्यात उष्णतेमुळे झोप नीट लागत नसेल तर खोलीत थंड हवा खेळती ठेवा. स्वच्छता आणि मानसिक ताण. स्वच्छतेची काळजी घ्या. उन्हाळ्यात घाम आणि धुळीमुळे त्वचेसंबंधी समस्या वाढू शकतात, त्यामुळे रोज आंघोळ करा, कपडे वेळेवर धुवा आणि स्वच्छता राखा. मानसिक ताण कमी करा. उन्हाळ्यात मानसिक ताण वाढू शकतो, त्यामुळे योगासने, ध्यान आणि छंद जोपासणं महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यात होणारे आजार आणि घरगुती उपाय. उन्हाळा आला की अनेक आजार डोकेवर काढतात. उष्माघात, त्वचेचे आजार, पोटाचे आजार आणि डोळ्यांचे आजार हे उन्हाळ्यात जास्त प्रमाणात होतात. या आजारांवर वेळीच उपाय करणं गरजेचं आहे. चला तर मग उन्हाळ्यात होणारे आजार आणि त्यावरचे घरगुती उपाय पाहूया. उष्माघात आणि त्वचेचे आजार. उष्माघात. उन्हाळ्यात जास्त वेळ उन्हात राहिल्याने उष्माघात होऊ शकतो. यामुळे चक्कर येणे, डोकेदुखी, उलट्या आणि बेशुद्धी येऊ शकते. उष्माघात झाल्यास रुग्णाला थंड ठिकाणी न्या आणि थंड पाण्याने शरीर पुसा. त्वचेचे आजार. उन्हाळ्यात घाम आणि धुळीमुळे त्वचेवर पुरळ, खाज आणि जळजळ होऊ शकते. यासाठी थंड पाण्याने नियमित आंघोळ करा आणि त्वचेला मॉइश्चरायझर लावा. पोटाचे आजार. उन्हाळ्यात दूषित पाणी आणि अन्न खाल्ल्याने पोटाचे आजार होऊ शकतात. यामुळे उलट्या, जुलाब आणि पोटदुखी होऊ शकते. यासाठी स्वच्छ पाणी प्या आणि ताजे अन्न खा. डोळ्यांचे आजार आणि डिहायड्रेशन. डोळ्यांचे आजार. उन्हाळ्यात डोळे लाल होणे, खाज येणे आणि जळजळ होऊ शकते. यासाठी डोळ्यांना थंड पाण्याने धुवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. डिहायड्रेशन. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी झाल्याने डिहायड्रेशन होऊ शकते. यामुळे थकवा, डोकेदुखी आणि चक्कर येऊ शकते. यासाठी भरपूर पाणी प्या आणि फळांचे रस घ्या. सनबर्न. उन्हाळ्यात जास्त वेळ उन्हात राहिल्याने सनबर्न होऊ शकतो. यामुळे त्वचा लाल होणे, जळजळ होणे आणि फोड येणे यांसारखी लक्षणे दिसतात. यासाठी थंड पाण्याने त्वचा धुवा आणि कोरफड जेल लावा. हिट रॅश आणि अन्न विषबाधा. हिट रॅश. उन्हाळ्यात जास्त घाम आल्याने हिट रॅश येऊ शकतो. यामुळे त्वचेवर लाल पुरळ येतात आणि खाज येते. यासाठी थंड पाण्याने आंघोळ करा आणि हलके कपडे घाला. अन्न विषबाधा. उन्हाळ्यात अन्न लवकर खराब होते, त्यामुळे अन्न विषबाधा होण्याचा धोका वाढतो. यामुळे उलट्या, जुलाब आणि पोटदुखी होऊ शकते. यासाठी ताजे अन्न खा आणि स्वच्छ पाणी प्या. उन्हाळ्यात काय खावे आणि काय टाळावे? उन्हाळ्यात योग्य आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. काही पदार्थ शरीराला थंडावा देतात, तर काही पदार्थ उष्णता वाढवतात. त्यामुळे उन्हाळ्यात काय खावं आणि काय टाळावं हे जाणून घेणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात खाण्यायोग्य पदार्थ. काय खावे? फळे, कलिंगड, खरबूज, द्राक्षे, संत्री, लिंबू, काकडी, टोमॅटो इत्यादी. भाज्या, काकडी, टोमॅटो, पालक, कोथिंबीर, पुदिना इत्यादी. पेये, ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी, फळांचे रस इत्यादी. धान्ये, ज्वारी, बाजरी, नाचणी इत्यादी. प्रथिने, डाळ, दही, मासे इत्यादी. काय टाळावे? तळलेले पदार्थ, वडा, भजी, समोसा इत्यादी. मसालेदार पदार्थ, जास्त तिखट आणि मसालेदार पदार्थ, जड पदार्थ, मांसाहार, तेलकट पदार्थ इत्यादी. गोड सरबत, साखरयुक्त शीतपेये, चहा आणि कॉफी यांचे सेवन कमी करा. उन्हाळ्यात अतिरिक्त उपाय. उन्हाळ्यात आरोग्याची काळजी घेण्यासाठी काही अतिरिक्त उपाय. उन्हाळ्यात जास्त वेळ उन्हात फिरणे टाळा. घरात आणि आजूबाजूला स्वच्छता राखा. उन्हाळ्यात नियमित व्यायाम करा. उन्हाळ्यात पुरेशी झोप घ्या. उन्हाळ्यात मानसिक ताण कमी करा. घरात आणि बाहेर थंड वातावरण ठेवा. उन्हाळ्यात आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी पुरेसं पाणी पिणं, हलका आहार घेणं, उष्णतेपासून बचाव करणं आणि स्वच्छतेची काळजी घेणं आवश्यक आहे. या साध्या सवयी आचरणात आणल्यास उन्हाळ्यातील त्रास टाळता येतील आणि तुम्ही ताजेतवाने राहाल. उन्हाळ्यात शरीराचं तापमान संतुलित ठेवणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. चला तर मग उन्हाळ्यात शरीराचं तापमान संतुलित ठेवण्यासाठी काय करायला हवं ते पाहूया. उन्हाळ्यात शरीराचे तापमान. पुरेसं पाणी प्या. उन्हाळ्यात शरीरातील पाणी झपाट्याने कमी होतं, त्यामुळे डिहायड्रेशनचा धोका वाढतो. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला हवं. नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक आणि फळांचं रस पिणंही फायदेशीर ठरतं. हलका आहार घ्या. उन्हाळ्यात तळलेले, मसालेदार आणि जड पदार्थ खाणं टाळा. त्याऐवजी फळे, भाज्या, कोशिंबिरी आणि द्रव पदार्थांचा आहारात समावेश करा. पचनासाठी हलका आहार घेतल्यास उन्हाळ्यातील त्रास कमी होतो. थंड पेय प्या. गोड सरबत, साखरयुक्त शीतपेयांऐवजी नैसर्गिक थंड पेय जसे की घरचे लिंबू पाणी, बेल सरबत, काकडीचा रस आणि गोडसर ताक प्या. योग्य वेळी व्यायाम आणि थंड ठिकाणी राहा. योग्य कपडे घाला.
उन्हाळ्यात हलके आणि सुती कपडे घाला. गडद रंगाचे कपडे टाळा, कारण ते उष्णता शोषून घेतात. योग्य वेळी व्यायाम करा. उन्हाळ्यात सकाळी लवकर किंवा संध्याकाळी व्यायाम करणं योग्य असतं. जास्त घाम येईल असा अतिश्रमाचा व्यायाम टाळा. योगासने आणि ध्यान केल्यास शरीराला ताजेतवाने वाटते. थंड ठिकाणी राहा. शक्यतो दुपारी 12 ते 3 वाजण्याच्या वेळेत बाहेर जाणं टाळा. बाहेर जाताना टोपी, सनग्लासेस आणि सुती कपडे परिधान करा. त्वचेची आणि झोपेची काळजी. त्वचेची काळजी घ्या. उन्हाळ्यात त्वचा कोरडी पडते, त्यामुळे हलका मॉइश्चरायझर लावा आणि थंड पाण्याने चेहरा धुवा. जास्त उन्हामुळे त्वचेवर टॅनिंग येऊ